श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आजच्या या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने जमलेले सर्व महिला वर्ग, माझे सर्व सहकारी आणि या भागातील सर्व ग्रामस्थ मंडळी, प्रथमतः या मेळाव्याला पक्षाच्या वतीने मी आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो. आणि आमच्या स्नेहलताईंच्या स्नेहासाठी आपण सर्वजण या ठिकाणी इतक्या संख्येने आला, खरोखर विश्वास होत नाही. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि त्यांच्या सौ जरी या ठिकाणी आल्या तरी इतक्या महिला भगिनी या ठिकाणी येतील का नाही मला या ठिकाणी शंका आहे. परंतु आमच्या स्नेहलताईच्या स्नेहासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आला, खरोखर या ठिकाणी आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. खरं पाहिलं तर हे शेळके कुटुंब, आमचे वल्लभ शेठ शेळके असतील, भाऊशेठ असतील किंवा आमचे माऊलीदादा असतील, खरोखर जरी सत्ता नसली, जरी पद नसलं तरी कायमच हा मतदारसंघ त्यांनी आपल्या घरातील एक कुटुंब म्हणून सांभाळलेला आहे आणि याचा आम्हाला या ठिकाणी सार्थ अभिमान आहे. इतके लोक या ठिकाणी येतात, ती लोक येतात म्हणजे फुकट येत नाही, तर कुठेतरी एक प्रेमाचा ओलावा असतो, कुणाच्या तरी कामाला पडलेलं असतं. मी पाहिलं मागच्या वेळेला पंढरपूरला ज्या गाड्या या ठिकाणी सरांनी आयोजित केल्या होत्या त्यावेळेस सुद्धा भयंकर अशी गर्दी होती आणि त्या सर्व लोकांना व्यवस्थित पैकी नेऊन आणि व्यवस्थित घरी आणलेलं आहे. मग त्यांच्या सुखात असो दुःखामध्ये असो, हे शेळके कुटुंब कायमच आपल्या सर्वांच्या पाठीमागे राहिलेले आहे. आपण पाहतो की आज देशामध्ये काय चाललेलं आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी 2013 साली सांगितलं होतं की ज्यावेळेस कांद्याला बाजार वाढले, एक वेळ मी सत्ता पणाला लावेल, सरकार पणाला लावेल, परंतु माझ्या शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जो कांदा उत्पादक शेतकरी आहे त्याच्या डोळ्यामध्ये मी अश्रू पाहणार नाही. आणि तेच झालं 2014 साली. आदरणीय शरदचंद्र पवारांनी सरकार पणाला लावलं, सत्ता पणाला लावली, परंतु माझ्या शेतकऱ्याच्या हिताच्या जपणुकीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज त्यांनी केलेलं नाही. आपण पाहतो की जशी पवार साहेबांची सत्ता गेली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काँग्रेस सत्ता गेली, त्या दिवसापासून माझा शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे, देशोधडीला लागलेला आहे. त्यापूर्वीचा काळ आपण पाहिलं की माझ्या शेतकरी वर्गातील कुटुंबातली लग्न कशी सोंगाडोंगात व्हायची, माझ्या शेतकरी कुटुंबामध्ये बंगले झाले, गाड्या झाल्या, आयुष्य आराम सर्व या ठिकाणी आला. माझ्या मुलांची, शेतकऱ्यांच्या मुलांची शिक्षण झाली, मुलींची लग्न डामडौलात झाली.
परंतु आपण पाहतोय की 2014च्या नंतर एकाही शेतकऱ्याची या ठिकाणी प्रगती झालेली नाही, कोणत्याही मालाला बाजार नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना इथून पुढे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीमागे, महाविकास आघाडीच्या पाठीमागे आपल्याला सर्वांना उभं राहायचंय. आणि स्नेहलताईच्या बद्दल सांगायचं झालं तर इतका मोठा जनसमुदाय पाहिल्याच्या नंतर आजच आपला विजय निश्चित झालेला आहे या ठिकाणी मी अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. धन्यवाद.